जयगुरुदेव.
भारतीय नारी किती महान आहे, आपण या प्रार्थनेतून ऐकूया. जय गुरुदेव. बसलीस अशी का स्वस्थ भगिनी, ठोक आता ललकारी, तू हिंद भूमीची नारी. का घेशी अबला म्हणून दुर्बलताही तू जुगारी, तू हिंद भूमीची नारी. पहा पूर्व इतिहास तुझे, सामर्थ्य किती तरी थोर, सामर्थ्य किती तरी थोर. सीता अनुसया राणी लक्ष्मी, रूप तुझेची अपार, रूप तुझेची अपार. तव तेजाने हा झळके भारत आज जगा माझारी, तू हिंद भूमीची नारी. तुझ्या कुशीतून इथे जन्मले रामकृष्ण बुद्धादी, रामकृष्ण बुद्धादी. राष्ट्रसंत ज्ञानेश तुकोबा, सुभाष टिळक गांधी, सुभाष टिळक गांधी. विसरलीस अधिकार तू माते, जगताला उद्धारी, तू हिंद भूमीची नारी. तोड खडाखड रूढी बंधने, अनिष्ट जे हित शून्य, अनिष्ट जे हित शून्य. तुझे तूच उत्थान करुनी, जगी पुन्हा हो धन्य, जगी पुन्हा हो धन्य. या सांप्रत काळी तूच पेटवी क्रांतीची चिनगारी, तू हिंद भूमीची नारी. तुझ्या विना संसार न चाले, तुला नसे का ठावे, तुला नसे का ठावे. आद्य गुरु तू अखिल जगाची, तुला कोण शिकवावे, तुला कोण शिकवावे. म्हणे दास गुसारकर, हो सावध तुझी, तूच करी नारी, तू हिंद भूमीची नारी. बसलीस अशी का स्वस्थ भगिनी, टोकता ललकारी, तू हिंद भूमीची नारी, तू हिंद भूमीची नारी. जयगुरुदेव.